नमस्कार, मी स्नेहा पाटोळे. आज आपण जाणून घेणार आहोत पुणे जिल्ह्यातील शिवनेरीवरील शिवाई देवी विषयी. पुण्यापासून चौऱ्याण्णव किलोमीटरवर जुन्नर हे गाव आहे. या गावापासून चार किलोमीटरवर शिवनेरी गडावर जाण्याचा मार्ग आहे. किल्ला चढून पहिल्या दरवाजातून वर जाताच शिवाई देवीचे लहानसे मंदिर दिसते. शिवाई देवीची मूर्ती अडीच फूट उंचीची असून ती शेंदूर चर्चित आणि महिषासुरमर्दन स्वरूपाची आहे. हे स्थान देवी तुळजाभवानीचे असल्याचे मानण्यात येते. राजमाता जिजाबाईंनी याच देवीची उपासना केली आणि तिच्याच कृपाप्रसादाने झालेला पुत्र म्हणून त्याचे नाव शिवाजी ठेवले असे सांगितले जाते. अक्षय तृतीया आणि नवरात्रीत येथे यात्रा भरते. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. आणि हो, मित्रमंडळींना पण सांगा हा. पुन्हा भेटूया लवकर.